कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील कबनूर खून प्रकरणाचा उलगडा, मुख्य आरोपीसह चौघे अटकेत. अभिनंदन जयपाल कोल्हापुरे वय वर्ष चव्वेचाळीस यांच्या खुनाच्या प्रकरणाचा उलगडा करत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मुख्य आरोपी पंकज संजय चव्हाण वय वर्ष सत्तावीस राहणार कबनूर याच्यासह आणखी तिघांना अटक केली. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी फिर्यादी डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे वय वर्ष बेचाळीस यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. आरोपींनी पोलीस स्टेशनला जायचे आहे असे सांगून अभिनंदन कोल्हापुरे यांना घरातून बाहेर बोलावून कबनूर कोल्हापूर रोडवरील हिंदुस्थान पेट्रोल पंपासमोर नेऊन त्यांच्या डोक्यात सिमेंटच्या पाईपने प्रहार करून ठार मारले. तांत्रिक तपासादरम्यान आरोपी चौंडेश्वरी फाटा तालुका शिरोळ येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून पंकज चव्हाणला पकडले. चौकशीत त्यांनी साथीदारांची नावे सांगितली. रोहित कोळेकर, विशाल लांडे, आदित्य पवार. चौकशीत त्यांनी वैशाली हॉटेलमधील वादाचा राग मनात धरून खुनाची कबुली दिली. तपास पी आय शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून ही कारवाई एस पी योगेश कुमार आणि अप्पर एस पी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.